दहिसरचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची 8 फेब्रुवारीला गोळ्या घालून हत्या करण्यात आली. फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच कॅमेरा मागच्या एका व्यक्तीनं घोसाळकर यांच्यावरती एका पाठोपाठ एक धडाधड गोळ्या झाडल्या. स्वयंघोषित नेता morris noronha उर्फ morris भाई यानेच हा गोळीबार केल्याचा संशय आहे. गोळीबार झाल्यानंतर मॉरिसनं स्वतःवर देखील गोळ्या झाडून घेतल्याचं सांगितलं जातंय. आता ही हत्या पैशाच्या वादातनं झाल्याचं सुरुवातीला सांगितलं जात होतं, मात्र सध्या याला अनेक फाटे फुटताना दिसतायत. अभिषेक घोसाळकर यांनी मॉरिसला एका बलात्कार प्रकरणात अडकवलं होतं, त्यामुळेच ही हत्या करण्यात आल्याचं पहिलं कारण सांगितलं जातंय. तर काहींच्या मते मॉरिसला नगरसेवक व्हायचं होतं, त्यामुळं त्यानं राजकीय विरोध संपवण्यासाठी हा खून केला. मॉरिसनं आपला बॉडीगार्ड अमरेंद्र मिश्रा याच्या बंदुकीतनं गोळ्या झाडल्या होत्या, अशी ही माहिती समोर येते. या प्रकरणी पोलिसांनी मॉरिसच्या बॉडीगार्डला अटकही केली आहे. वरवर पाहता ही case open and shut case वाटत असली तरी यावरती आता संशय व्यक्त केला जातोय. फेसबुक लाईव्ह मध्ये अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळ्या झाडल्याचं दिसतं, पण गोळ्या नेमक्या कुणी मारल्या हे दिसत नाही. मॉरिसला आपला राजकीय विरोधक संपवायचाच होता, तर मग त्याने स्वतःवरती नंतर गोळ्या का झाडल्या याचं उत्तर मिळत नाही. त्यातही त्याने स्वतःवरती एकापेक्षा अधिक गोळ्या कशा झाडल्या? पहिल्याच गोळीत माणूस अर्धमेल्या स्थितीत जातो. मग मॉरिसने ही हत्या केली नसेल तर हत्या नेमकी कुणी केली आहे? दोघांच्या मृत्यूमागे तिसरीच व्यक्ती आहे का? दोघांच्या भांडणात तिसराच कोणीतरी आपला राजकीय मार्ग साफ करून गेलाय का? या प्रकरणात संशयाची सुई नेमकी कोणाकडे वळतीये जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 8 फेब्रुवारीला रात्री 8च्या सुमारास अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली. त्या रात्री मॉरिसने अभिषेक घोसाळकर यांना आपल्या बोरिवलीतल्या IC कॉलनीतल्या कार्यालयात बोलावलं होतं. साडी वाटप आणि रेशन वाटपाच्या कार्यक्रमासाठी हे दोघेही जण एकत्र आले होते. विशेष म्हणजे मॉरिस आणि अभिषेक यांच्यामध्ये काही महिन्यांपूर्वी वाद झाला होता, पण एका सामाजिक कारणासाठी दोघेही एकत्र आले होते. दोघं एकत्र आल्यानं अनेक जण सरप्राईज होतील असंही ते फेसबुक लाईव्ह मध्ये सांगत होते. हे फेसबुक लाईव्ह संपून ते साडी वाटपाच्या कार्यक्रमासाठी जाणार होते, पण फेसबुकवरचं बोलणं संपलं आणि अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळ्यांचा वर्षाव झाला आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हत्येप्रकरणात आतापर्यंत 8 पेक्षा अधिक जणांचे जबाब नोंदवण्यात आले. यामध्ये मॉरिसची आई, पत्नी, मुलगी, साथीदार आणि प्रत्यक्षदर्शींचा समावेश आहे. अभिषेक घोसाळकर हत्येप्रकरणात आता प्रमुख 3 संशयित नावं समोर येत आहेत, ज्यामधलं पहिलं नाव म्हणजे morris noronha, ज्याचा ऑलरेडी मृत्यू झालाय. दुसरं नाव म्हणजे मॉरिसचा बॉडीगार्ड अमरेंद्र मिश्रा आणि तिसरं नाव म्हणजे मॉरिसचा PA Mehul Parekh. Abhishek Ghosalkar यांची जेव्हा हत्या झाली तेव्हा कार्यालय परिसरात अनेक संशयास्पद हालचाली घडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. परिसरात काही वेळ लाईट गेली होती. घोसाळकर यांच्या हत्येची पहिली संशयाची सुई मॉरिसकडे वळत असली तरी घटनाक्रमाबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. फेसबुक लाईव्ह सुरू असताना मॉरिस 2 ते 3 वेळा आपल्या जागेवरून उठून गेल्याचं दिसतं, मात्र त्यानेच घोसाळकर यांच्यावरती गोळीबार केला असं थेटपणे म्हणता येत नाही, कारण फेसबुक लाईव्ह दरम्यान गोळ्या मारल्याचं दिसतं, पण कुणी गोळ्या मारल्या हे दिसत नाही. याशिवाय मॉरिसने ज्या कारणांसाठी घोसाळकर यांची हत्या केल्याचं सांगितलं जात आहे ती कारणं सुद्धा न पटणारी असून त्यावरती विरोधकांकडून सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता बलात्काराच्या प्रकरणात अडकवलं म्हणून बदला घेण्यासाठी ही हत्या झाली असती तर मग मॉरिसने स्वतःला का संपवलं असा तर्क लावला जातोय. कारण त्याला तुरुंगात राहण्याचा अनुभव होता, त्यामुळे तो हत्या करून तुरुंगात गेला असता. पण स्वतःवर गोळ्या का झाडल्या हा प्रश्न उपस्थित होतोय. दुसरीकडे राजकीय वर्चस्वासाठी मॉरिसने ही हत्या केल्याचं सांगितलं जात आहे, पण अभिषेक घोसाळ हे नगरसेवक नाहीयेत, तर त्यांच्या पत्नी या नगरसेविका आहेत. त्यांचे वडील हे माजी आमदार आहेत. त्यामुळे केवळ अभिषेक यांची हत्या करून मॉरिसचा राजकीय विरोध हा संपणार नव्हता हे स्पष्ट होतं. मग त्याने एवढी मोठी रिस्क का घेतली असावी अशा देखील चर्चा होत आहेत. यातली आणखी एक महत्वाची बाब ती म्हणजे मॉरिसने स्वतःवरती गोळ्या झाडून 4 दिवस उलटून गेले, तरी देखील मॉरिसचा पोस्टमार्टम रिपोर्ट सार्वजनिक करण्यात आलेला नाहीये. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार अभिषेक यांची हत्या केल्यानंतर मॉरिसने स्वतःवरती 4 गोळ्या झाडल्याचं सांगितलं जात आहे, पण याचंही लॉजिक न पटणारच आहे, कारण पहिल्याच गोळीत व्यक्ती अर्धमेल्या अवस्थेत जाऊ शकते. मग अशा परिस्थितीत मॉरिसने स्वतःवरती 4 गोळ्या कशा काय झाडल्या असा प्रश्न ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. इतकंच नाही तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा याबाबत शंका व्यक्त करत मॉरिस यानेच अभिषेक घोसाळकरवर गोळ्या चालवल्या की आणखी कोणी चालवल्या, त्या दोघांनाही मारण्याची सुपारी दुसऱ्या कोणी दिली होती का असा प्रश्न उपस्थित केला. त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळाल्याचं दिसतंय. याशिवाय जिथं ही घटना घडली आहे त्या मॉरिसच्या कार्यालयात CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, मात्र याचं फुटेज अद्याप सार्वजनिक करण्यातच आलेलं नाहीये. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी हिल लाईन पोलीस ठाण्यात शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला होता. त्यानंतर अवघ्या काही तासात या घटनेचं CCTV footage सगळीकडे समोर आलं होतं. पण अभिषेक घोसाळकर प्रकरणात मात्र अद्याप CCTV footage समोर आलेलं नाहीये, त्यामुळे या प्रकरणात संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणातला दुसरा संशयित आरोपी तो म्हणजे मॉरिसचा बॉडीगार्ड अमरेंद्र मिश्रा. मिश्रा याच्या बंदुकीतनं गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे, पण कॅमेऱ्याच्या मागनं नेमका गोळीबार कुणी केला हे स्पष्ट होऊ शकलं नाही. पोलिसांनी मिश्राला अटक केली आहे, त्याला न्यायालयात हजर केलेलं होतं. त्याने प्रसार माध्यमांना बाईटही दिला होता, ज्यामध्ये त्याने मला फसवलं जातंय असा आरोप केला. मिश्रा हा मागच्या 4 महिन्यांपासून मॉरिसचा बॉडीगार्ड म्हणून काम करत होता. उत्तर प्रदेशातल्या फुलपूर पोलिसांनी त्याला बंदुकीचा परवाना दिला होता, पण ही बंदूक मुंबईत आणण्यासाठी त्यांनी पोलिसांची कायदेशीर परवानगी घेतली नव्हती असं समोर आलंय. आणि याच कृतीमुळे मिश्राच्या अडचणी सुद्धा वाढल्याचं सध्या दिसतंय. आता येतो यातला तिसरा संशयित आरोपी, तो म्हणजे मॉरिसचा पीए मेहुल पारेख. मेहुल हा मॉरिसचा कट्टर समर्थक आहे असं बोललं जातं. ही हत्या करण्यापूर्वी मेहुल याने घोसाळकर यांच्या ऑफिसची रेकी केल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. याशिवाय ज्या रूममध्ये अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळीबार झाला त्या रूममध्ये तिसरी व्यक्ती म्हणून मेहुलही उपस्थित होता. याबाबतचा उल्लेख स्वतः मॉरिसने फेसबुक लाईव्हच्या दरम्यान केल्याचं ऐकायला येतं.
मेहुल is here असं मॉरिस म्हणताना दिसतोय. यावरून मेहुल सुद्धा त्याच रूममध्ये उपस्थित होता असा अर्थ काढला जातोय. तसंच घटनास्थळी उपस्थित असलेल्या घोसाळकर यांच्या एका कार्यकर्त्याने केलेल्या दाव्यामुळे याला बळही मिळताना दिसतंय. कारण मॉरिस आणि अभिषेक हे साड्या आणि रेशन वाटपाच्या कार्यक्रमासाठी एकत्र आले होते, पण ऑफिसमध्ये हे साहित्यच उपलब्ध नव्हतं. हा कार्यक्रम आटपून अभिषेक घोसाळकर यांना वॉर्ड क्रमांक 7 मधल्या अन्य एका कार्यक्रमाला जायचं होतं. त्यामुळे संबंधित कार्यकर्त्याने मॉरिस भाईंकडे वाटपाच्या सामानाबद्दल विचारणा केली, तेव्हा हे सामान मेहुल घेऊन येतोय असं मॉरिसने सांगितलं. त्यानंतर काहीच मिनिटात मेहुल सुद्धा घटनास्थळी उपस्थित झाला. तेव्हा त्याच कार्यकर्त्याने मेहुलला या सामानाबद्दल विचारलं, तेव्हा त्याने वाटपाच्या साहित्याबद्दल मॉरिस भाईला माहितीये असं उत्तर दिलं. त्यामुळे मेहुल आणि मॉरिसच्या बोलण्यातली विसंगती पाहता हा संशय आणखीनच गडद होताना दिसतं. यासोबतच अभिषेक घोसाळकर यांना जेव्हा जखमी अवस्थेत रुग्णालयात नेलं जात होतं तेव्हा मेहुल काहीतरी खाणाखुणा करत होता असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. एकूणच हा सगळा घटनाक्रम पाहिला असता घटनास्थळी उपस्थित असलेली तिसरी व्यक्ती म्हणून संशयाची सुई ही मेहुल पारीख याच्याकडे जाताना दिसते. पण या घटनेचं CCTV footage अद्याप समोर आलेलं नाहीये. फुटेज समोर आल्यानंतर रूममध्ये एक्झॅक्टली काय घडलं होतं हे अधिक स्पष्ट होऊ शकतं. या सगळ्या प्रश्नांमुळेच अभिषेक घोसाळकर यांची हत्या मॉरिसने केली का की तिसऱ्या कोणी व्यक्तीने केली असे प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसतात. तुम्हाला या सगळ्या घटनाक्रमावरून काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.